नमस्कार. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून हिंदी भाषा सक्ती आणि मराठी विरुद्ध अमराठी या मुद्द्यांवरून चांगलाच वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. यावरून मनसे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप देखील रंगल्याचं पाहायला मिळालं. हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द केल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत मुंबईत एक मेळावा घेतला होता. त्या मेळाव्यात देखील राज ठाकरे यांनी मराठी विरुद्ध अमराठी या मुद्द्यांवरून गंभीर इशारा दिला होता. त्यानंतर राज ठाकरे यांनी ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदरमध्ये जाहीर सभा पार पाडली. त्यानंतर राज ठाकरे यांची ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदरमध्ये जाहीर सभा पार पडली. या सभेत बोलतानाही राज ठाकरे हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात आणि मराठी विरुद्ध अमराठी या मुद्द्यांवरून चांगलेच आक्रमक झाले होते. मराठी व्यापारी नाही येत का? महाराष्ट्रात राहतायत. मराठी शिका, नीट व्यापार करा. मस्ती दाखवली तर दणका बसणार म्हणजे बसणार, असा इशारा राज ठाकरे यांनी परप्रांतीयांना दिला. मात्र राज ठाकरे यांनी भाषावादावरून केलेल्या विधानामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज ठाकरे यांच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. या याचिकेत राज ठाकरे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी हिंदी भाषिक लोकांविरुद्ध हिंसाचार भडकवण्याचा आणि द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. दरम्यान वकील घनश्याम उपाध्याय यांनी ही याचिका दाखल केल्याची माहिती सांगण्यात आली आहे. दाखल याचिकेत महाराष्ट्रात भाषावादावरून तणाव वाढवण्यात कथित सहभागाबाबत राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली आहे. भाषेच्या मुद्द्यांवरून मनसे कार्यकर्त्यांनी काही परप्रांतीयांना मारहाण केल्याची घटना घडली होती. विशेषतः मराठी न बोलणाऱ्यांना लक्ष्य केल्याच्या घटना घडल्यानंतर हे कायदेशीर पाऊल उचलण्यात आलं आहे. राज ठाकरे यांच्याविरोधात पोलीस महासंचालकांकडे तीन वकिलांनी काही दिवसांपूर्वी तक्रार केली होती. या तक्रारीत राज ठाकरे यांची काही विधाने सामाजिक अशांततेला प्रोत्साहन देणारी असल्याचं म्हटलं होतं. राज ठाकरे यांनी भाषणात केलेल्या परप्रांतीयांबाबतच्या विधानामुळे राज्यातील सामाजिक सलोखा आणि कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणणारी आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती.